जालन्यातल्या मोर्चाची बातमी आपण बघितली. आपण थेट जातोय शरद पवार यांच्या एका कार्यक्रमात. आज ते नगर दौऱ्यावर आहेत.
ठिकाणी उपस्थित असलेले संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र फाळके, कार्याध्यक्ष संदीप वरपे, ज्येष्ठ नेते दशरथजी सावंत, मधुकरराव नवले, शेजारच्या जिल्ह्यातून आलेले आपले सहकारी माणिकराव कोकाटे, तरुण नेते अमित भांगरे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि सर्व सहकारी, व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनींनो, एक विशेष योगायोग आहे ज्याचा उल्लेख आज या ठिकाणी केला पालकमंत्र्यांनी. काल मी कोल्हापूरला होतो आणि कोल्हापूरला Maharashtra चे भाग्यविधाते यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी करण्याची संधी मला मिळाली. कोल्हापूरहून निघाल्याच्या नंतर हा जो सबंध सह्याद्रीचा पट्टा आहे तो अकोल्यापासून सुरू होतो किंवा नाशिकच्या एका पट्ट्यापासून सुरू होतो, तो इथून मग संगमनेर असेल, संगमनेरवरून जुन्नर असेल, जुन्नरवरून आंबेगाव असेल, आंबेगाववरून खेड असेल, लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर ते शेवटी कोल्हापूरमध्ये आजऱ्यापर्यंत जातो. त्या सगळ्या परिसरामध्ये महत्त्वाची कामगिरी करणारे अनेक लोकांशी माझा संपर्क आहे. त्यापैकी एक शिराळा तालुक्याचे माजी आमदार, आज ते हयात नाहीत, त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्यासाठी काल मी त्या ठिकाणी आणि संध्याकाळी बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला आम्ही सगळे मुंबईमध्ये हजर होतो. आज या ठिकाणी यशवंतरावांच्या पुतळ्याच्या निमित्तानं आणि त्यांच्या 39व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं याचं मला समाधान. मगाशी कोणतरी भाषणामध्ये सांगितलं, मला माहिती नाही, अशोकरावांनी.
अहमदनगरहून शरद पवार आपण बघतोय या कार्यक्रमात सध्या बोलतायत आणि शरद पवारांच्या हस्ते इथे पुतळ्याचं देखील अनावरण होणार आहे. काल देखील ते कोल्हापूर दौऱ्यावर होते आणि यानंतर ते आज नगरमधल्या या कार्यक्रमात सध्या सहभागी झालेले आहेत. माजी आमदार यशवंतराव भांगरेंचा हा पुतळा आहे आणि ज्याचं अनावरण आता शरद पवारांच्या हस्ते होतंय. आपल्याला माहिती आहे गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आधी पुणे, त्यानंतर आपल्याला माहिती आहे कालच त्यांनी सिरम इन्स्टिट्यूटला देखील भेट दिली होती, कोल्हापूरच्या दौऱ्यावर देखील ते होते. पश्चिम Maharashtra चा त्यांनी 2 दिवस दौरा केला होता आणि आता ते अहमदनगरच्या दौऱ्यावर आहेत. शरद पवार नगरच्या अकोलेमधून सध्या या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. आता आपण बघतोय अकोल्याच्या शेंडी गावातून हा कार्यक्रम सध्या लाईव्ह आपण बघतोय.
हे माझ्या आधी मगाशी कोणत्याही भाषणामध्ये सांगितलं, मला माहिती नाही, अशोकरावनी का दशरथ का मधुकरराव कोणतरी, की ज्यांचा पुतळा आपण बसवला यशवंतराव यांनी माझ्या समेत किंवा सहकारी म्हणून काम केलं. एक गोष्ट मला सांगायला पाहिजे, यशवंतराव Maharashtra च्या विधानसभेमध्ये 1962 साली गेले. मी Maharashtra च्या विधानसभेमध्ये माझ्या आधी 5 वर्ष ते त्या ठिकाणी जाऊन बसले आणि त्या ठिकाणी लोकांची सेवा करण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी बजावली आणि त्यामुळे माझ्या दृष्टीनं मलाही ज्येष्ठ अशा प्रकारचे सर त्यांच्याकडे बघत असतो. ही गोष्ट खरी आहे की नंतरच्या काळामध्ये आम्ही एकत्र विधानसभेमध्ये होतो, 67 साली होतो, 72ला होतो, काळात होतो. या सगळ्या काळामध्ये आम्हाला एकत्र काम करण्याची संधी मिळाली आणि एकंदर या भागातल्या सर्वसामान्य, विशेषतः आदिवासी आणि शेतकरी वर्गाच्या हिताची जपणूक करण्याची यशवंतरावची बांधिलकी काय होती ही अनेक प्रसंगाच्या निमित्तानं मला पाहायला मिळाली. इथे जे जे काही महत्त्वाचे प्रकल्प राबवले गेले त्या सगळ्याच्या सुरुवातीमध्ये त्यांच्यामध्ये यशवंतराव होते. अगस्ती साखर कारखाना पहिला संचालक, दूध पुरवठा संघ त्याचे संस्थापक, शैक्षणिक संस्था त्याचे संस्थापक, जे जे काही महत्वाचं विकासाचं दालन या भागात खुलं झालं त्या दालनाच्या मध्ये त्यांचा हातभार होता आणि तुम्हा लोकांचा त्यांना पाठिंबा होता, त्यामुळेच हे यश. तसं म्हणलं तर ही परंपरा फार जुनी, 1900 गोपाळराव ना हा पहिल्यांदा निवडून आले. 57 साली त्यांना यश नाही आलं. ते निवडणुकीच्या पूर्वी गेले, पण 57 साली इथं आम्हाला यश नाही आलं. त्यावेळेला संयुक्त Maharashtra समिती आणि प्रजा समाजवादी पक्षाचे नाव माझ्या लक्षात नाही, नारायण त्यावेळी तर ते.
नगरमध्ये या कार्यक्रमात आपण बघतोय यशवंत.